आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यामध्ये पक्ष बांधण्याची यशस्वी घौडदौड सुरू आहे. आज मोठ्या प्रमाणात शहर आणि ग्रामीण भागातील नेते, इतर पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करत असून पक्षामध्ये संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे सावकार तसेच प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या विकासात्मक भूमिकेवर विश्वास वाढल्याने अनेक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत. आज वड्डी, करोले एम भोसे, सांबारवाडी, कवलापूर येथील आजी माजी सरपंच, विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गटनेते, सोसायटीचे आजी माजी चेअरमन यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते वड्डी गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, करोले एम सांबारवाडी सरपंच अशोक शिंदे, करोले एम सोसायटी विद्यमान चेअरमन सुरेश आबा देशमुख, माजी सरपंच तानाजी बंडू चव्हाण, शुभम सूर्यकांत, चंद्रकांत बस्तवडे, कवलापूर गावचे युवा नेते प्रमोद पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील अग्रेसर म्हणून जनसुराज्य शक्ती हा घटक पक्ष असेल, असा विश्वास यावेळी समितदादा कदम यांनी व्यक्त केला.
आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली मी इथे मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीचा अध्यक्ष आहे. आता बरेच प्रवेश झालेले आहेत. पुढच्या एक 15-20 दिवसामध्ये आमचे मागासवर्गीय समाजाचे बरेच प्रवेश होणार आहेत. पूर्ण जिल्ह्यामध्ये घटक पदं द्यायचे आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या हिशोबाने मागासवर्गीय जे काम असेल, जिल्हा परिषदचं असेल, समाज कल्याणचं असेल, सर्व खात्याचे जे काम असतील ते आम्ही चांगल्याप्रमाणे करू. मागासवर्गीय समाज सर्व एकजूट करण्याचं काम माझं असणार आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्व फळी तयार करून त्या हिशोबाने माणसं चांगली निवडणार. आता आलेले ह्याच्यामध्ये पण बरेच लोकांना निवडपत्र देण्याचं आहे. थोड्या दिवसांनी आम्ही ते देणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. जय.
आमचे नेते मान्य संस्थापक अध्यक्ष जनसुराज्य शक्ती विनय सावकार कोरे, आमचे पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आज 5 ते 6 ग्रामपंचायतमधील सरपंच, सदस्य, कार्यकर्ते या सर्वांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे. येत्या मागील 15 दिवसामध्ये सर्वांच्या मिटिंग झाल्या. बऱ्याच लोकांच्या ग्रामीण भागातल्या समस्या अजून सुटल्या नाहीत. त्या सोडवण्यासाठी आमचे नेते समितदादा कदम हे कायम अग्रेसर आहेत आणि कुठलाही कार्यकर्ता कधीही आला संविधानाच्या इथं तर तो नाराज होऊन जात नाही, एवढं मात्र मला खात्रीशीर इथं सांगायचं आहे. येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही ताकदीनं जनसुराज्य पक्षातर्फे निवडणूक लढवू आणि जास्तीत जास्त सीटा आमच्या कशा येतील हा प्रयत्न करू. समीरदादांच्या आणि सावकारांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून पुढं भरघोस काम करू, एवढे मी बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
लोकप्रिय नेते समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत. आज वड्डी गावातल्या आणि आसपासच्या परिसरामध्ये जे जे कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य आणि फायदेशीर झालेला आहे. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि महानगरपालिका या निवडणुका जनसुराज्य पक्ष ही पूर्ण ताकदीनं लढणार आहे. महानगरपालिकेतली आमची यादी तयार आहे. आता वड्डीतल्या काही शिंदे सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये या टायमाला, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये या टायमाला जनसुराज्यचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे जिल्हा प्रमुख म्हणून मी आज समीतदादांना वचन देतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये जनसुराज्य हे पक्षाची ताकद हे महाराष्ट्रामध्ये नोंद केली जाईल आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये जनसुराज्यचा कार्यकर्ता हा कष्टानं राबला गेलेला आहे आणि याच्यापुढेही राबला जाणार आहे. याची पूर्ण कल्पना आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विनयरावजी कोरे जे आता आमदार आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना श्रेय देतो की आज जे नियोजन समितीमध्ये जेवढा फंड झालेला आहे, महानगरपालिकेत दादांनी जेवढा फंड दिलेला आहे, कारण माझ्या 9 नंबर प्रभागामध्ये 3.5 कोटीहून अधिक मी कुठलाही पदाधिकारी नव्हतो त्या टायमाला समितदादाने आम्हाला दिलेला आहे. तुम्ही तर आता शिंदे सरकारने जे जे निर्णय घेतलेले आहे याच्या पुढे तुम्ही कल्पना बी करू शकत नाही की समाज कल्याणमध्ये असो किंवा कुठल्याही वार्डातले विकास कामे असो, हे समितदादांच्याकडनं पूर्ण ताकदीनं तुम्हाला मदत केली जाईल.
जनसुराज्य शक्ती पक्षाचा या राज्याच्या महायुतीमधला एक चौथा घटक पक्ष असल्यामुळे त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची आज राज्यामधली जी सरकारची घोडदौड आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी चांगल्या कामात पुढे आहोत. पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक चांगला ताकद द्यायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला आणि त्याचं त्या ठिकाणी सुरुवात अरविंद भाऊनी यांनी सगळ्यांनी चालू केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा पक्षाची घोडदौड खूप चांगली चालू झालेली आहे आणि एक चांगला विश्वास त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचा आमच्यावर निर्माण झालेला आहे. राज्याच्या या सर्वच विकासावरती शासन हे विकासाभिमुख असल्यामुळे जे जिल्हा नियोजन आहे इतर सर्वच ह्याच्यातनं फंडातनं ह्या सगळ्या गावांना न्याय दिला जाणार आहे. सर्वच कार्यकर्त्यांना एक चांगली ताकदीनं कामं दिली जाणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष हा एक राज्याच्या ह्या येणाऱ्या सगळ्या पाहणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सोसायटी इलेक्शनमध्ये एक अग्रेसर भारतीय जनता पार्टीबरोबर असणारा पक्ष असणार आहे. त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार त्या ठिकाणी आहेत. अतिशय विकासाला चांगली गती मिळणार आहे आणि एक चांगला निर्णय ह्या सर्व कार्यकर्त्यांनी ग्रामीण भागातला घेतला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जो विश्वास त्यांच्यावर त्यांच्या जनतेने ठेवून सगळे लोकप्रतिनिधी आलेले आहेत त्यांचा विश्वास दुगुनी करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडनं निश्चित केला.